नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जोडीदार ही सुंदर अशी कथा बघणार आहोत. एक मुलगा मुंबईमध्ये राहत होता. त्याला नेहमीच थाटात राहायला आवडायचं. त्याला नेहमी आपली इमेज जपायला खूप आवडायची. त्याची खूप स्वप्न होती. त्याला आपली लाईफ Partner म्हणून खूप सुंदर आणि हुशार मुलगी हवी होती. प्रत्येक गोष्टीत ॲक्टिव्ह आणि नवीन विचाराची मुलगी त्याला बायको म्हणून हवी होती. तो एका मोठ्या कंपनीत जॉबला लागला होता. एके दिवशी आई वडिलांना भेटण्यासाठी तो गावी जातो. गावी गेल्यानंतर आई वडिलांना भेटतो तेव्हा आई वडील त्याला सांगतात की आता तुझं लग्नाचं वय झालं आहे आणि तुझं लग्न करूया. तेव्हा तो सांगतो की मला मॉडर्न विचाराची मुलगी हवी आहे. तेव्हा त्याचे वडील त्याला ओरडतात आणि बोलतात की मी माझ्या मित्राला वचन दिलं आहे की त्याचीच मुलगी मी सून म्हणून घरी करून आणणार आहे. तुला तिच्याशीच लग्न करावे लागेल, नाही केलास तर तू माझं मेलेलं तोंड बघशील. त्याचं त्याच्या आईवडिलांवर खूप प्रेम होतं, त्यामुळे नाईलाजामुळे तो त्या मुलगीसोबत लग्न करतो. पण ती मुलगी खूप अडाणी असते. तिची ती गावंढळ भाषा आणि तिचं ते वागणं बघून त्याला ती कधीच आवडत नाही. प्रत्येक गोष्टीत तो तिच्यावर चिडचिड करू लागला होता. लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा होते. त्यानंतर त्याचे आईवडील त्या दोघांना सुद्धा मुंबईला पाठवून देतात. त्याच्या मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे, त्याला हवी तशी मुलगी नाही मिळाल्यामुळे तो खूप रागात असतो. त्याला असं वाटत असतं ती गावाकडेच राहिली तर खूप बरं होईल. तिला आपल्यासोबत मुंबईला घेऊन तर येतो, पण तिची कोणाशी ओळख करून देत नाही. त्याला खूप लाज वाटत असते की आपली बायको एवढी गावंढळ आहे, सगळे मित्र चिडवतील म्हणून तो कुणाशी सुद्धा ओळख करून देत नाही. ती त्याच्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो तिच्याकडे एकदा सुद्धा बघत नाही. रागारागाने तो ऑफिसला निघून जातो आणि तिला सांगतो की घरातनं बाहेर सुद्धा यायचं नाही. तिला समजत नाही की तो असा आपल्यासोबत का वागत आहे. ती एकटीच घरामध्ये बसून रडायला लागते. ऑफिसला गेल्यावर त्याला सगळेजण विचारतात, लग्नाची पार्टी केव्हा देणार? तेव्हा तो बोलतो की देणार आहे, आता नाही पण परत केव्हा तरी देतो. काही दिवसानंतर त्याचं प्रमोशन होतं आणि त्याला सगळ्यांना पार्टी द्यायला लागते. तेव्हा तो तिची ओळख करून देण्यासाठी तिला मॉडर्न कपडे आणून देतो, पण तिला खूप लाज वाटते, ती ते कपडे घालतच नाही.
पार्टीसाठी सगळेजण येतात. त्याचे मित्र, बॉस, प्रत्येकजण आपापली फॅमिली घेऊन येतं. सगळेजण त्याला बायको कुठे आहे म्हणून विचारू लागतात. तेव्हा तो तिला बोलवायला जातो तर ती आहे त्याच साडीमध्ये असते. तो तिला ओरडतो आणि ड्रेस घालायला सांगतो. ती त्याच्या सांगण्यावरून पार्टी ड्रेस घालून येते तर खरं, पण तिला खूप अवघडल्यासारखं वाटतं. पार्टी सुरू होते. तो तिची ओळख सगळ्यांशी करून देतो. पायात उंच हिल्सचे सँडल घातल्यामुळे तिला चालायला येत नव्हतं. तिचा पाय घसरतो आणि ती जोराची पडते. तेव्हा सगळेजण तिच्यावर हसू लागतात. त्याला खूप राग येतो आणि तेव्हा तो तिला खूप ओरडतो आणि सांगतो, जा इथून निघून. त्याच्या या बोलण्यामुळे ती निघून जाते. जेव्हा ती होती तेव्हा तो तिचा खूप रागराग करायचा. ती जेव्हा निघून जाते तेव्हा त्याला खूप एकटं एकटं वाटू लागतं. काही दिवसानंतर त्याच्या ऑफिसमध्ये एक मुलगी येते, त्याला हवी तशी मॉडर्न. ती त्याची कलिग म्हणून जॉईन होते. जेव्हा ती त्याला भेटते तेव्हा तो खूप आश्चर्य होतो, कारण ती मुलगी त्याच्या बायकोसारखी दिसत होती. तो तिच्याकडे बघतच राहतो. तो मनातल्या मनात म्हणतो, ही दिसते तर माझ्या बायकोसारखी, पण ही ती असू शकत नाही, कारण ती कितीतरी अडाणी होती आणि ही कितीतरी मॉडर्न आहे. प्रत्येक वेळेस त्याला तिच्यामध्ये बायकोचा भास व्हायचा. खूप वेळा तो तिला पडताळून बघण्याचा प्रयत्न करतो की आपलीच बायको आहे का. ऑफिसच्या कामामुळे त्या दोघांच्या बऱ्याच वेळा भेटीगाठी व्हायच्या. ती बऱ्याच वेळा त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करायची, पण तो बाजूला व्हायचा. तो तिला प्रत्येक वेळेस सांगायचा की लांब हो, माझं फक्त माझ्या बायकोवर प्रेम आहे. तेव्हा ती त्याला म्हणायची की तुझी तर बायको कितीतरी अडाणी आहे आणि ती तुला सोडून पण गेली आहे, तरी पण तुझं तिच्यावर प्रेम आहे का? ती खूप वेळा त्याला हा प्रश्न विचारायची. तेव्हा तेव्हा तो गप्प राहायचा. एक दिवस या गोष्टीवर त्या दोघांच्यामध्ये खूप भांडण होतं. तेव्हा तो तिला सांगतो की माझी बायको अडाणी जरी असली तरी ती खूप चांगली होती, तिचा स्वभाव खूप चांगला होता. प्रत्येक वेळेस ती माझी काळजी घ्यायची, मी तिला समजून घ्यायला चुकलो. त्याच्या अशा बोलण्यानंतर ती एक दिवस त्याला ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये भेटायला बोलवते. तो रागारागाने त्या कॅन्टीनमध्ये जातो. तेव्हा बघतो तर काय, समोर त्याची बायको असते. तिला बघून तो खूप आनंदी होतो. तिच्याजवळ जातो आणि बोलतो की तू केव्हा आलीस, कशी आहेस? तेव्हा ती त्याला सांगते की एवढे दिवस मी तुमच्यासोबतच होते. तेव्हा त्याला ती काय बोलाले हे समजतच नाही. त्यावर ती त्याला समजून सांगते की तुम्हाला आता फोन कोणी केला होता इथे भेटण्यासाठी? तेव्हा त्याच्या लक्षात येते की ती मॉडेल मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून आपली बायकोच आहे. तेव्हा तो तिला विचारतो की तुझ्यात एवढा बदल कसा काय झाला?
तेव्हा ती त्याला सांगते की त्या दिवशी पार्टीमध्ये तुम्ही माझ्यावर ओरडला तेव्हा मी ठरवले की स्वतःमध्ये बदल करायचा. तुम्हाला जशी मॉडर्न मुलगी पाहिजे होती तसं बनायचं आणि मी स्वतःच्यामध्ये बदल केला आणि तुमच्या ऑफिसमध्ये जॉईन झाले. तेव्हा तो गुडघ्यावर बसतो आणि तिची माफी मागतो आणि तिला बोलतो की तू जशी होतीस तशीच खूप छान दिसतेस, तुला मी ओळखू शकलो नाही, मला माफ कर. तेव्हा ती त्याला माफ करते. तो ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांना अभिमानाने सांगतो की ही माझी बायको आहे आणि दोघे पण सुखाचा संसार करतात. केव्हाही कुणाच्या दिसण्यावरून वागण्यावरून ती व्यक्ती आपल्याबरोबरची आहे की नाही ठरवू नका. त्या व्यक्तीचं मन किती चांगलं आहे हे पहिल्यांदा बघा. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.